आज सकाळी पुण्यामध्ये हेलिकॉप्टरचा अपघात झाल्याची धक्कादायक घटना समोर आलेली आहे. पुण्यातील बांधवन परिसरात हे हेलिकॉप्टर कोसळल्याची माहिती समोर आलेली आहे. दाट धुक्यामुळं हे हेलिकॉप्टर कोसळल्याचा प्राथमिक अंदाज सांगितला जातोय. या हेलिकॉप्टरमध्ये 3 प्रवासी असल्याची देखील सूत्रांकडून माहिती कळते. पडल्यानंतर या हेलिकॉप्टरला आग लागली असल्याचे दिसून आले आहे. त्यामुळे या हेलिकॉप्टरमधील तिघांचा मृत्यू झाला आहे. हेलिकॉप्टर कोसळल्याची माहिती मिळताच पुणे पोलीस घटनास्थळी दाखल झाले आहेत. हेलिकॉप्टर ज्या ठिकाणी कोसळले तो रहिवासी भाग नसल्याने मोठी दुर्घटना टळली असल्याचं पोलिसांनी सांगितलं आहे. हेलिकॉप्टरमध्ये तिघे प्रवासी प्रवास करत असल्याची माहिती देखील समोर आली आहे. मात्र याबाबत अधिकृत माहिती अद्याप देण्यात आलेली नाही. हे हेलिकॉप्टर खाजगी कंपनीचे असल्याची शक्यता वर्तवली जात आहे. मात्र हे प्रवासी कोणत्या दिशेने जात होते याची माहिती देखील अद्याप समोर आलेली नाही. पुणे परिसरात आज हेलिकॉप्टरच्या झालेल्या अपघातामध्ये हेलिकॉप्टरचे 2 पायलट त्याचबरोबर एक इंजिनियर या प्रवास करत असल्याचं सांगितलं जातंय आणि त्यांचा या दुर्घटनेमध्ये जागीच मृत्यू झाल्याची देखील माहिती समोर आलेली आहे. सकाळी दाट धुके असल्यामुळं ही घटना घडलेली आहे. हेलिकॉप्टरचा अपघात झालेला आहे. त्याचबरोबर हेलिकॉप्टर खाली कोसळल्यामुळं त्याला आग लागली आणि भीषण आगीमध्ये ह्या तिघांचा मृत्यू झाल्याचं सांगितलं जातंय. तर गेल्या महिन्यामध्ये 24 ऑगस्ट रोजी देखील पुणे जिल्ह्यातील पौंडजवळ असलेल्या घोटावडे या ठिकाणी हेलिकॉप्टर कोसळल्याची घटना घडली होती. मुंबईमधील ग्लोबल या कंपनीचे हे हेलिकॉप्टर होते. यामध्ये पायलटसह 3 प्रवासी होते. या घटनेचा एक व्हिडिओ देखील प्रचंड व्हायरल झाला होता. या परिसरातील नागरिकांनी तात्काळ धाव घेत जखमींची मदत केली होती. मुंबईमधील ग्लोबल कंपनीचे AW139 हे हेलिकॉप्टर होते. या अपघातामध्ये कॅप्टन आनंद यांच्यासह हेलिकॉप्टरमध्ये असलेले धीर भाटिया, अमरदीप सिंह, SP Ram हे जखमी झाले होते. आज 2 ऑक्टोबर रोजी सकाळी पहाटे पुण्याच्या या भागामध्ये धुके पडल्यामुळं हेलिकॉप्टरचा अपघात झाला आणि त्या अपघातामध्ये तिघा जणांचा मृत्यू झाल्याची ही धक्कादायक घटना समोर आलेली आहे. आमचे असेच ताजे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आणि ताज्या बातम्या जाणून घेण्यासाठी आमच्या चॅनलला शेअर, लाईक, सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.